नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज तारीख आहे 23 एप्रिल 2024. आज आहे शुभ दिवस म्हणजेच हनुमान जयंती. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या मनपूर्वक आणि मंगलमय शुभेच्छा. तर या शुभ मुहूर्तावर म्हणजे योगायोग काय जुळून येतो बघा, आपल्या घरी आज प्रत्यक्ष देव भेटीला येणार आहे. अर्थातच शिमगोत्सवानंतर जी प्रत्येक गावची ग्रामदेवता आहे तर ती प्रत्येक भक्ताच्या भेटीला त्याच्या घरी जात असते, त्याला दर्शन देण्यासाठी त्याच्या घरी जात असते. तर हा आज एक मंगलमय योगायोग म्हणावा लागेल. आज हनुमान जयंती आहे आणि त्याच दिवशी आज पालखी देखील आपल्या घरी येणार आहे. मालगुंड गावाची ग्रामदेवता आई चंडिका देवीची पालखी आज आपल्या घरी येणार आहे. कसं आहे, हा एक मंगलमय सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. कसं आहे, प्रत्येक गावातली नाचवायची पद्धत थोडीशी वेगळी असते आणि आपल्याकडे देखील अशी थोडीशी नाचवायच्या पद्धती वेगळी असतात. एक वेगळा मंगलमय उत्सव या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. म्हणजे आपल्या घरी पालखी येणार आहे आणि मग एक वेगवेगळ्या कशा कशा पद्धतीने नाचवली जाते किंवा घरची तयारी कशा कशा पद्धतीने केली जाते, तर ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आत्या आलेली आहे.
आणि जसं तुम्हाला सांगितलं की आज आपल्याकडे पालखीचं आगमन होणार आहे आणि या पालखीच्या आगमनाप्रित्यर्थ इथे बघा फुलांची आरास आपण घातलेली आहे, म्हणजेच काकीने. तर ही माझी काकी आहे जी खास मुंबईहून पालखीसाठी आलेली आहे आणि तिची एक वेगळी तयारी म्हणजे बघा फुलांचे हार, वेणी वेणी बनवतेस, तर वेणी हे हार वगैरे सर्व बनवते. आणि इथे माझा भाऊ देखील आहे, तो देखील मुंबईतून आला आहे. इथे हा मित्र त्याचा सनित. आणि इथे बघा आमचे शैलेश काका जे चाकरमानी आहेत गाव असो. आणि इथे बघताय माझा काका देखील जॉईन झालेला आहे. काकी आणि काका एकत्र मिळून पालखीसाठी हार करतायत ते बघा.
एवढा मोठा हार झालेला आहे.
एवढा एवढा मोठा एवढा मोठा हार केला नाही.
काकांनी आता एवढा मोठा केला नाही.
आणि इथे बघताय माझी आजी देखील पालखीला आलेली आहे. शैलेश काका आहे त्याची आई आहे. आणि स्पेशल एक वेगळं तुम्हाला मी ओळख करून देतो, ही माझी माधवी आत्या, ती देखील पालखीसाठी खास इथे आलेली आहे, गावी आलेली आहे. आणि इथे बघते बघा हारांच्या बाजूला बसली आहे ती, तिने केलेले हार दाखवायचे होते म्हणून ती उठत पण नाही तिथून. आणि झोपाळ्यावर बसून ते बघा हार.
धोका घेत आहे.
तर अशी एक वेगळी तयारी इथे चालू आहे. आणि जे म्हणतात ना मुंबईतले चाकरमानी, म्हणजे गावातून जे मुंबईत स्थायिक झालेले ते सगळी माणसं, आपतेष्ट मंडळी सगळी इथे आलेले आहेत. आणि हे बघा इथे स्पेशल पाहुणे देखील आलेले आहेत. हा माझा मित्र उदय निकम जो कोल्हापुरातून खास आपल्याकडे पालखीला आलेला आहे.
हे त्याचे वडील आणि इथे त्याची बहीण देखील आलेली आहे शुभांगी. तर हे सगळे खास आपल्यालाकडे म्हणजे पालखीला आलेले आहेत. तर आला होता तो गणपतीपुळ्यात, तर माझ्या विनंतीला मान देऊन तो आपल्याकडे आलेला आहे, त्याबद्दल खरंच उदय तुझे धन्यवाद. आणि एक वेगळा सोहळा तुला नक्कीच इथे पाहायला मिळेल. इथे बघताय या उदयच्या आई आहेत, त्या आता थोडा वेळ कुठेतरी गेल्या होत्या, पण आता आपल्या कॅमेऱ्यात कैद होत आहेत. <laughs> आणि इथे जे घरात पालखी आपल्या बसणार आहे, तर पालखीला बसण्यासाठी इथे बघा एक चादर अंथरलेली आहे आणि अशी एक रांगोळी देखील काढलेली आहे. जेव्हा पालखी नाचवून आपल्या घरात येईल तर ती ह्या ठिकाणी बसणार.
तुम्हाला समजूत का पाहिजे माहितीये काय? तुमच्याकडे रस्तो तुम्ही झाडत नाही, ती खडी काय एवढी आलेली आहे, तुम्ही स्वतःच्या इकडे तो रोड तरी करून घ्या. देणार काय तिकडे बाबू उडा हा तिकडे पाशाला दे.
पुढे हो, पुढे हो.
अरे काय
पुढे बोल, पुढे इकडे.
आधी जडले वाटत ये पुढे.
आज जा तू.
ये इकडे ना, इकडे ना. हा
ठीक आहे.
हा तिकडे यायला दे. हा चल जाऊ दे. होय होय तुला धरतो ये. तुला घरी सोडून ये.
हे चादरी आण, चादरी आण, चादर आण.
सिद्धी सिद्धी सिद्धी.
तर आपल्या घरी पालखी विराजमान झालेली आहे. हे बघा, मगाशी तुम्हाला जी जागा दाखवली होती तर तिथे आपली पालखी विराजमान झालेली आहे. तर पालखीतले देव असे आहेत, तर इथे आपल्या उजव्या बाजूला आई चंडिका देवी, त्यानंतर मध्ये श्री रवळनाथ आणि इकडे वरदायिनी देवी, तर असे तीन देव आपल्या पालखीत आहेत. हे बघा, आणि इथे आपल्या घरातल्या महिलांनी इथे ओट्या भरलेल्या आहेत देवींच्या. तर साधारण आपल्याकडे पालखी आता एक 8:30पर्यंत बसणार आहे. त्यानंतर मग मांडासाठी पालखी निघणार आहे.
राणी जुवारी शेती बाती अर्धेशी परदेश सांभाळ
हा साला.
जे ते दोन दिवस सालाबाजी ओटी भरलेला आहे, यांचा बी धंदा बिंदा व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या आपत्ती म्हणजे सुपल्या तरी सांभाळ करू. उत्तम पाटील, उत्तम पाटील यांनी पण दोन ते दोन सालाबाजी ओटे भरलेला आहे, यांचा बी धंदा बिंदा व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या आपत्ती मिळून जाईल सुपल्या तरी सांभाळ करू. तुम्ही भरलेले ना ते यांनी घरातले पण दोन ते दोन ओट्या भरलेले, सालाबाजी ओट्या भरलेले, यांचा बी धंदा बिंदा व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या आपत्ती मिळून जाईल सुपल्या तरी सांभाळ करू. माहेर वरती कोणी भरलेले आहे काय? माहेर
हा माधवी, माधवी नाव सांग पूर्ण. माधवी बोरकर.
माधवी बोरकर यांनी पण दोन दिवस सालाबाजी ओट्या भरले, यांचा बी धंदा बिंदा व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या आपत्ती मिळते सुपल्या तरी सांभाळ करू.
वैशाली भोसले.
वैशाली भोसले याने पण 2 दिवस झाला पाहिजे ओट्या भरलेले, यांचा बी धंदा मी व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या अवधी मिळते तर सुख एकंदरीत सांभाळ करू.
शैलेश पाटील.
शैलेश पाटील, रुपेश पाटील.
शैलेश पाटील, रुपेश पाटील, शैलेश पाटील.
शैलेश पाटील याने पण झालं पाहिजे 2 दिवस 2 ओट्या भरले, यांचा बी धंदा मी व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या अवधी मिळते सुख संभाल करू.
रुपेश पाटील.
रुपेश पाटील याने पण दोन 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 सालापासून ओट्या भरलेल्या, यांचा बी धंदा मी व्यवस्थित चालला पाहिजे. पैशाच्या अवधी मिळते ना सुख एकंदरीत सांभाळ करू.
श्लोक पाटील.
तर आज आपल्या घरी आई चंडिका देवीचं आगमन झालेलं आहे. अर्थात आपल्या मालगुंड गावाची ग्रामदैवता आई चंडिका देवीची पालखी आज आपल्या घरात आलेली आहे. सगळ्यांनी एक नाचवली वेगवेगळ्या प्रकारे, त्यानंतर मग आरती करण्यात आली आणि त्यानंतर मग विराजमान झाले. हे कोकणातल्या सणांचं वैशिष्ट्य असतं की गावाकडची लोकं जी मुंबईत किंवा अन्य ठिकाणी मेट्रो सिटीमध्ये जी स्थायिक झालेली असतात, तर या सणा उत्सवानिमित्त ते एकत्र येत असतात. हे वेगळं खासियत, ही वेगळं वैशिष्ट्य या सणांचं असतं. आणि आपल्या शिमगोत्सवाची तर प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो, कारण या उत्सवात एक वेगळी गंमत, वेगळी मजा, एक वेगळं मंगलमय वातावरण नेहमीच तयार होत असतं. आणि ग्रामदेवतेची पालखी म्हटली की जो तो उत्साहात असतो, आनंदात असतो, कारण एक वेगळा मोठा जल्लोत्सव हा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तसंच प्रत्येकाच्या घरी ही ग्रामदेवता जात असते, प्रत्येक आपापल्या परीने काही ना काही प्रसाद वाटप करत असतो किंवा आई चंडिका देवीची मनोभावे सेवा करत असतो. तर असा एक आगळा वेगळा उत्सव आपल्या घरी देखील पार पडला. आई चंडिका देवीचं आगमन झालं, आपण पालखी नाचवले, त्यानंतर मग विराजमान झाले. आणि त्यानंतर जे गुरव असतात पालखीसोबत, तर त्यांनी ह्या आपल्या घरातल्या प्रत्येकासाठी एक वेगळी मनोकामना आईसमोर गाराणं घातलं की प्रत्येकजण सुखी राहो, घरातला प्रत्येकजण किंवा ह्या घरातला जो बाहेर प्रत्येक मेट्रो सिटीमध्ये स्थायिक झाले किंवा अन्य ठिकाणी जाऊन स्थायिक झालेत, त्यांच्या सुखी आयुष्यासाठी आई चंडिका देवीकडे साकडं घातलं आणि त्यानंतर मग पालखी आपल्या घरातून निघाली. तर यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे तो विशेष आणि खास असणार आहे, कारण आपलं घर हे मानाचं घर आहे आणि आपल्या घरातून जिथे खोतांच्या दारापर्यंत जी पालखी खोतांच्या दारात पालखी बसते तर तिथपर्यंत पालखी नाचवत नेतात आणि हा वेगळा जल्लोत्सव त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तेव्हा तो व्हिडिओ देखील नक्की बघा. तर आता वेळ झाली आहे तात्पुरता निरोप घ्यायची. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत, अर्थातच देवीच्या मांडाच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या.